नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. धनंजय मुंडे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते, मराठवाड्यातले मोठे नेते, सध्या रिकामे आहेत आणि आणखी काही दिवस, आणखी काही महिने, वर्षही लागेल रिकामे राहतील असंच दिसतंय वातावरण. कारण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मीडियाशी बोलताना हे स्पष्ट केलं की तूर्तास धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात नो एंट्री. फडणवीस यांनी स्पष्ट केलं की बाबा सध्या मंत्रिमंडळात आता कोणताही फेरबदल नाही आणि मुंडे नो एंट्री आहे मंत्रिमंडळ. फडणवीस म्हणाले की बाबा मुंडे मला तीन वेळा भेटले या अलीकडे, हे खरं आहे, पण ते वेगवेगळ्या कारणाने भेटले. मंत्रिमंडळाबद्दल त्यांच्याशी कुठलीही चर्चा झाली नाही, मंत्रिमंडळात घेण्याबद्दल कुठलीही चर्चा झाली त्यांच्याशी झालेली नाही. ते म्हणाले मंत्रिमंडळात घेण्याबद्दल काही चर्चा करायची असेल तर ती मी अजितदादांशी करेन, छगन भुजबळांशी करेन, त्या पातळीवर आमची चर्चा होईल. डायरेक्ट धनंजय मुंडेंशी चर्चा होण्याचा विषय नाही. आणि सध्या मंत्रिमंडळात कुठले फेरबदल नाहीत, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी एक प्रकारे धनंजय मुंडेंचा विषय संपवून टाकला आहे. आता अलीकडे जे राजकीय घडामोडी झाल्या, विधी विधान परिषदेत रमी खेळताना कृषी मंत्री, तेव्हाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. कोकाटे वादग्रस्त बनले, त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधक करू लागले. त्यातून सुटका म्हणून आता सरकार सरकारने म्हणजे कोकाटे यांचं खातं बदललं आणि ते खातं दत्ता भरणे यांना दिलं आहे. म्हणजे दत्ता भरणे नवे कृषी मंत्री आहेत आता, आणि कोकाटे यांना वेगळं खातं दिलं आहे, क्रीडा वगैरे वगैरे. म्हणजे आता रमी खेळत रमी खेळणं किती भोवलं त्यांना, म्हणजे खातं गेलं. त्यामुळे चर्चा अशी सुरू झाली होती की आता कृषी खातं यांच्याकडून काढून धनंजय मुंडेंना दिलं जाईल, कारण कृषी खात्यातील काही खरेदीच्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना एक नुकतीच एक क्लीन चिट मिळाली आहे. त्यामुळे आता मुंडे यांचा मंत्रिमंडळात येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे असंच मानलं जात होतं. परंतु त्यात पुन्हा विरोधक उभे झाले. त्यांचं म्हणणं आहे मुंडेंच्या विरोधात एकच एकच प्रकरण नाही आहे, आणखी प्रकरण आहे, त्यात क्लीन चिट मिळायची आहे. तर एकूणच धनंजय मुंडे सध्या प्रचंड वादग्रस्त आहेत. म्हणजे मार्चमध्ये त्यांना राजी राजीनामा द्यावा लागला. ते प्रकरण म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण आहे. त्या प्रकरणात वाल्मिक कराड यांना आरोपी बनवला आहे. हा वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे. त्यामुळे विरोधकांना ते आयतं खोलीत मिळालं आहे, जोरदार फिल्डिंग लागली. त्यात गेल्या मार्चमध्ये धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. तेव्हापासून मुंडे रिकामे आहेत. मुंडे अजितदादा गटाचे आमदार आहेत, नेते आहेत. वेगळ्याच प्रकरणात कंट्रोवर्शियल झाल्याने मुंडे यांच्या नशिबी हा राजकीय वनवास आला आहे. तो किती वेळ राहील, आणखी किती काळ राहील काही सांगता येत नाही. कारण वाल्मिक कराड वाल्मिक कराडशी जवळीक किती अंगावर येते, किती भोवते आहे. राजकारण फार अनिश्चित आहे. कसं बदलेल राजकारणात काही सांगता येत नाही. कोणी सांगितलं होतं की धनंजय मुंडे गरीब असतील इतके दिवस, झालंय. आज परिस्थिती अशी आहे, जनतेचा लोट रोख क्षोभ इतका प्रचंड आहे की धनंजय मुंडेंना तर त्यांची अजितदादाही जवळ करायला शंभरदा विचार करताय. यालाच राजकारण.